मागील 6 महिन्यात जे आहे आपण कमीत कमी 1113 रुग्णांना हा लाभ दिलेला आहे. जवळपास 10 कोटी रुपये जे आहे ते नागपूर कक्षामार्फत आपण आवंटित केलेले आहे. मागे जे आहे एक प्रकरण झालेलं होतं की MMP industries limited Umred, जिल्हा नागपूर येथे एक स्फोट झालेला होता आणि त्या स्फोटामध्ये जे आहे ते 7 कामगारांचा मृत्यू झालेला होता. ते जे 7 कामगार मृत्युमुखी झालेले होते त्या प्रकरणी जे आहे माननीय मुख्यमंत्री महोदय श्री देवेंद्रजी फडणवीस जे आहे त्यांनी वैयक्तिक जे आहे ते रुग्णालयात सुद्धा भेट दिलेली होती. त्यानंतर जे आहे एक शासकीय रुग्णालयातून त्यांना जे आहे आपण शिफ्टसुद्धा केलेलं होतं आणि त्यांचं पूर्ण ट्रीटमेंट जे आहे ते आपण फ्री ऑफ कॉस्ट करून घेतलेलं होतं. पण जे लोक मृत्युमुखी पडले होते असे मृताच्या कुटुंबियांना प्रत्येकी जे आहे आपण 5 लाख रुपये जे आहे इतकी मदत केलेली आहे. ती 35 लाख रुपयाची मदत जी आहे ती झालेली आहे. तसेच इतर काही जे आहे छोटे प्रकरण त्याच्यामध्ये सुद्धा जे आहे आपण 1 लाख ते 2 लाखापर्यंत जे आहे ती मदत केलेली आहे. माननीय मुख्यमंत्री साहेबांचा वाढदिवस आहे येणाऱ्या 22 जुलैला, तर आम्ही जे आहे नागपूर कक्षामार्फत आणि विदर्भ कक्षामार्फत जे आहे जितके म्हणजे दानशूर व्यक्ती आहेत समाजातले तर त्यांना आम्ही इतकं आवाहन करतो की आपण जे आहे ते जास्तीत जास्त प्रमाणात मुख्यमंत्री सहाय्यता निधी या कक्षामध्ये जे आहे आपली देणगी द्यावी. याचं कारण असं आहे बेसिकली की जितके आपले गोरगरीब रुग्ण आहेत आणि अतिदुर्गम भागातील रुग्ण असो किंवा शहरी भागातील सुद्धा रुग्ण असो, स्लम वस्तीमध्ये राहणारे लोक आहेत, बाकी आहेत, शासनाच्या विभिन्न योजना जे आहेत ते कार्यरत आहेत. आपण जास्तीत जास्त प्रमाणात जे आहेत माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सध्या आपले इथले 2 जे मेडिकल कॉलेजेस आहेत मोठे, government medical college Nagpur, Indira Gandhi government medical college Nagpur, येथे जवळपास जे आहे 1000 कोटीपर्यंत जे आहे तो निधी दिलेला आहे. तिथे आपण जाऊ शकता, तिथे आपण ती कामाची जी आहे गती ते आपण बघू शकता. आपण IGMCमध्ये जर बघितलं तर एक जवळपास 700-750 खाटांचं जे आहे ते एक मोठं मेडिसिन कॉम्प्लेक्ससुद्धा होणार आहे. तर शासनाच्या वतीने जे आहेत ते काम होणारच आहेत, परंतु अतिगंभीर परिस्थितीमध्ये ज्या रुग्णांना मदतीची आवश्यकता असते तर अशा केसेसमध्ये त्या लोकांना जास्तीत जास्त लाभ मिळावा याकरिता जे आहे त्यांनी मुख्यमंत्री सहाय्यता निधी या कक्षामध्ये जे आहे ते आपले डोनेशन्स द्यावेत. अकाउंटचे डिटेल्स जे आहेत ती नोंद घ्यावी. खातेदाराचे नाव आहे चीफ मिनिस्टर्स S आहे त्याच्यामध्ये मिनिस्टर्स रिलीफ फंड. बँकेचे नाव व शाखा कोड हे आहे State Bank of India main branch, Fort शाखा मुंबई. शाखेचा कोड आहे 00300. बँकेचा खाते क्रमांक आहे 10972433751 आणि IFSC code आहे SBIN0000300. इथला जो स्टाफ आहे आमचा मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा, त्या स्टाफबद्दल बोलता की कोणतं एक स्पेसिफिक हॉस्पिटल?
इथल्या इथे वर्षानुवर्ष इथेच आहे, ज्याच्या ट्रान्सफर झाल्या नाही, 8-8, 10-10 वर्ष इथेच आहे.
अच्छा, नाही, अशी जर तक्रार असेल तर डेफिनेटली आपण मला सांगा, पण अशी लेखी तक्रार तर माझ्याकडे अजूनपर्यंत नाही आहे कोणती, पण असेल तर आम्ही डेफिनेटली जे आहे त्यावर जे आहे ते कारवाई करू.
त्यांच्याबद्दल बोलतो.
एस्टिमेट जो सादर करायचा आहे तो जोपर्यंत रुग्ण तिथे ॲडमिट आहे तोपर्यंतच जे आहे ते आपण त्या GR प्रमाणे जे आहे ते ॲक्सेप्ट करतो. रुग्ण डिस्चार्ज झाल्यानंतर आता कसं आहे की डिस्चार्जला 8 दिवस झाले, डिस्चार्जला 10-15 दिवस झाले आणि त्यानंतर ते एस्टिमेट जर आणतील तर ते आपण जे आहे त्या योजनेमध्ये कन्सिडर नाही करत. ज्यावेळेस त्याचा अति तात्काळ अति गंभीर परिस्थितीमध्ये उपचार आहे आणि त्यांना तात्काळ पैशाची गरज आहे तर अशा वेळेस जे आहे आपण ती मदत करतो. सध्या याचा एक सॉफ्टवेअर जो आहे ते तयार करण्याची प्रक्रिया सुरू आहे, पण सध्या परिस्थितीत जे आहे एक 10 ते 12 दिवसात रुग्णांना जे आहे ते पैसे मिळून जातात. एकदा एस्टिमेट जे आहे ते आमच्याकडे त्यांनी आणून दिलं तर आमची जी आहे लगेच आम्ही जे आहे त्याची स्क्रुटिनी करतो. छाननी केल्यानंतर जर ते आपल्या आजारामध्ये बसत आहे, CMRFच्या पॅनलमध्ये एकूण 23 ते 24 जे आजार आहेत त्याच्यामध्ये जर ते बसत आहेत तर गरज पडल्यास आम्ही जे आहे ते मेल पाठवतो की हे अमाऊंट जे आहे इथून सँक्शन झालेली आहे. अमाऊंट जे आहे आपण रुग्णांना नाही देत, अमाऊंट जे आहे ते आपण जे आहे ते हॉस्पिटलला देतो. डिस्चार्ज जरी झालं रुग्णाचं तरी डिस्चार्ज झाल्यानंतर सुद्धा जे आहे आम्ही जेव्हा हॉस्पिटलला पैसे दिले त्यानंतर हॉस्पिटल जे आहे ते रुग्णांना ते पैसे परत करतात. सॉफ्टवेअर जो आहे आता ते तयार करण्यात येत आहे. यामध्ये बेसिकली मुंबई कक्षात श्री रामेश्वरजी नाईक विशेष कार्य अधिकारी त्यांच्या बेसिकली जे आहे पाहणीमध्ये हे काम सुरू आहे. एकूण 22 ते 23 जे योजना आहेत शासनाच्या ते पूर्ण जे आहे एका छताखाली यावे, म्हणजे सिंगल विंडोमध्ये जे आहे ते पूर्ण आपण हे करण्याचा प्रयत्न करतोय. आणि ते सॉफ्टवेअर तयार तयार झाल्यानंतर आपण ते डेस्क देणार आहोत जसं आपण सांगितलं, आणि तिथून तो अर्ज एकदा जे आहे ते आपल्या ऑनलाईन सिस्टममध्ये आलं तर त्यानंतर ते महात्मा ज्योतिबा फुले योजनेला पाठवायचं, धर्मादाय योजनेला पाठवायचं, PMJYमध्ये डायव्हर्ट करायचं, राष्ट्रीय बाल सुरक्षा कार्यक्रम असतो त्याच्यामध्ये आपण डायव्हर्ट करू शकतो. असे शासनाच्या विभिन्न योजना आहेत. तर त्या योजनेमध्ये जे आहेत ते ऑनलाईन डायरेक्टली एंट्री होईल आणि तिथूनच ते अर्ज जे आहेत ते डायव्हर्ट करण्यात येईल आणि त्याची पूर्ण ही कार्यपद्धती जी आहे ती सुरू आहे. येणाऱ्या संभावित एका महिन्यात जी आहे हे पूर्ण प्रोसेस सुरू होऊन जाईल अशी अपेक्षित आहे ते आपल्याला.
त्यांचे एबल कोण आहे?
मुख्यमंत्री साहब जो है उनको हमने इस बारे में बताया है कि अगर इसका डिसेंट्रलाइजेशन करते हैं, जैसे विदर्भ के लिए मराठवाड़ा, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, अगर ऐसा डिसेंट्रलाइजेशन अगर होता है तो ये और भी ईजी होगा. बट बेसिकली ये फाइनेंशियल मैटर है, तो फाइनेंशियल मैटर और इसके अंदर में जो ट्रांजैक्शंस होते हैं, अकेले विदर्भ के कक्ष ही जो है अभी तक के हमने बताया कि 6 महीने के अंदर में 10 करोड़ के ऊपर जो है हमने पेशेंट्स को लाभ दिया हुआ है. तो इसके लिए बेसिकली प्रक्रिया जो है वो शुरू करी गई है. हो सकता है आने वाले जो है ये 5 से 6 महीने के अंदर में ये भी चीज़ जो है डिसेंट्रलाइजेशन वाली ये पूरी हो जाएंगी. नागपूरमध्ये एकूण जे आहेत ते 276 हॉस्पिटल आहे, 276. मुख्यमंत्री 276 हॉस्पिटल आहेत. महात्मा ज्योतिबा फुले योजनेच्या पॅनलमध्ये जवळपास 75 हॉस्पिटल आहेत, 75. धर्मादाय रुग्णालय आहेत जवळपास 36.
RBSK राष्ट्रीय बाल सुरक्षा कार्यक्रम या योजनेअंतर्गत कमीत कमी 7 हॉस्पिटल आहेत आणि प्रधानमंत्री जनआरोग्य योजना जी आहे आपली, त्याच्यामध्ये जे आपले मोठे मेडिकल कॉलेजेस आणि बाकी जे हॉस्पिटल आहेत एकूण ते 6 आहेत. अर्ज सादर केल्यानंतर जे आहे लगेच त्याची छाननी करण्यात येते. एकूण मी जे आपल्याला सांगितले की जितके आजार याच्यामध्ये बसतात तर ते त्या आजाराव्यतिरिक्त जर असेल तर लगेच जे आहे ते रुग्णांना आपण सांगतो तिथे की हा आजार जो आहे बेसिकली, म्हणजे कधी कधी असं आहे की चुकून लोकांना अपेक्षित असतो ते लोक जे आहेत मोतियाबिंदू असो, त्यांना कॅटरॅक्ट असो किंवा हर्निया, हायड्रोसिल हे जे छोटे सर्जरी आहेत आणि जे इतर योजनेमध्ये पूर्ण बसतात म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले योजनेत किंवा बाकी, तर असे अर्ज जे येतात तर लगेच जे आहे त्यांना सांगण्यात येतो की हे आजार जे आहे बेसिकली यामध्ये कव्हर नाही होत. ही जी आहे आपली सहायता निधी बेसिकली हे जितके गंभीर आजार आहेत आणि अति तात्काळ परिस्थितीमध्ये रुग्णांना कोणताही पर्याय नसताना की गव्हर्नमेंट हॉस्पिटल त्यांच्या जवळ नाही आहे, कुठेतरी ते समजा त्यांचा रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंट झाला आणि तिथून जवळ जर कोणता एक हॉस्पिटल आहे जो मुख्यमंत्री सहायता निधीच्या पॅनलमध्ये आहे तर अशा हॉस्पिटलमध्ये तात्काळ तुम्ही त्याला ॲडमिट करा आणि जे आहे त्या मदत आम्ही पुरवू. म्हणजे अतिगंभीर परिस्थितीमध्ये जी जास्तीत जास्त मदत करता येईल तो बेसिकली जो आहे CMRFच्या मागचा हेतू आहे. आपल्या याच्यामध्ये एकूण 23 प्रकारचे आजार ते येतात.
आणि सर, जे विविध आजारांबद्दल जसं हृदयरोग असेल तर कमीत कमी एक
नाही, हे जे मी आपल्याला सांगितलं की जो आपला GR बनलेला आहे त्याच्यामध्ये जसं मी सांगितलं आपल्याला की road traffic accidents up to 1 lakh आहे ते.
पण काही ठिकाणी आपण कमीत कमीत कमी 1 लाख.
नाही, एस्टिमेट किती आहे त्याच्यावर अवलंबून असतो. जसं समजा की कोणाचं जे आहे रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंट झाला पण त्याला मेंदूला मार नाही आहे, त्याला फक्त जे आहे काहीतरी एक ह्युमरस फ्रॅक्चर आहे किंवा हाताला फ्रॅक्चर वगैरे झाला, तर अशा केसेसमध्ये एस्टिमेट जो आहे तो कमी असतो. 1 लाखाचं जर एस्टिमेट दिलेला आहे तर त्याच्यामध्ये कमीत कमी जे आहे एक 50% पर्यंत जी आहे ती मदत पुरवायची, असा जो आहे योजनेचा त्यामागचा उद्देश आहे. हा मुंबई मंत्रालय तिथला अकाउंट आहे, तर त्याबद्दल जे आहे ते मला विचारावं लागेल आणि विचारल्यानंतर जे आहे मी माहिती डेफिनेटली आपल्याला पुरवतो. उत्पन्नाचा दाखला ॲक्च्युली गरजेचा आहे. कधी कधी कसं आहे की रेशन कार्ड जे आहे ते जुने असतात, कधी कधी जे आहे त्याच्यामध्ये गडबडी असतात. आता इतक्यात असं झालं आहे की उत्पन्नाचा दाखला जो तयार होतो तर त्याच्यामध्ये सुद्धा जे आहे काही आमच्याकडे <laughs> बोगस तसे दाखले जे आहेत, कारण त्याच्यामध्ये एक स्कॅन कोड असतो, बारकोड, त्या बारकोडला चेक केल्यानंतर असं आढळलं की काही जे उत्पन्नाचे दाखले सुद्धा बरोबर नाही आहेत. तर आमची स्क्रुटिनी करण्याची जी पद्धत आहे ते आम्ही खूप स्ट्रिक्ट ठेवली आहे, खूप ट्रान्सपरंट ठेवलेली आहे. 1,60,000 पेक्षा कमी पाहिजे आपल्याला वार्षिक उत्पन्न, त्यांनाच हा लाभ जो आहे तो घेता येईल.
1,60,000.